आता हे सगळ्यांची जबाबदारी रमेश भाऊ आडसकर यांच्यावर आलेली कुटुंबाची. कुटुंब प्रमुखावर काय जबाबदारी आल्यावर अवस्था होते, त्याला रडताही येत नसतं, सहनही होत नसतं, एवढं लक्षात घ्या. अशी द्विधा अवस्था असते. रडलं तर सगळ्या परिवारावर त्याचा परिणाम होतो. म्हणून गेलेल्या सगळ्या व्यक्तींची आठवण येत नसेल का रमेश भाऊला? आपण थोडं विचार करा. बरं, रडावं तर पुतण्यानी मग कोणाजवळ रडायचं, परिवाराने कोणाजवळ रडायचं? एकच करावं लागतं, खोलीत जायचं, आतून कडी लावायची, मेघराज भाऊची वडिलाची आठवण आली की एकटं ढसा ढसा रडायचं. कुटुंब प्रमुख त्याची काय अवस्था होते. फार मोठे आघात या परिवारावर येत गेले, तरी रमेश भाऊने आपला धीर खचू दिला नाही. त्याचं कारण आहे, सर्व समाजाने त्यांना दिलेलं हे प्रेम आहे, त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे आणि वडिलाची उणीव भरून काढायची ताकद त्यांच्यात आहे, ती क्षमता त्यांच्यामध्ये आहे. वडिलांनी सुरू केलेले बरेचसे उपक्रम उलट त्याच्यात वाढ केली, पण बंद पडू दिले नाही. ते एकच मिनिट घेतो कुलकर्णी साहेब, एकच मिनिट घेतो. भगवान श्रीकृष्णाने 12 गाव अग्नी गिळला. सगळे गोपाळ पेंद्या वाकड्या बोबड्या सुदाम्या श्रीदाम्या मधुमंगल भोळे बाबडे होते. कृष्णा आकर बघू, आकर बघू, आकर. तोंड उघडलं ना देवानं, कुठे चटका बसला नाही. कृष्णा अरे विडी पोळली तर उड्या मारतात रे माणसं, तू 12 गाव अग्नी गिळला तरी चटका बसला नाही. त्याच्यात पेंद्या होता आणि तो पेंद्या म्हणाला, पेंद्या म्हणे तुम्ही सारे कार्य करिता नवल, आपुली शिदोरी खातो त्याचे आले बळ. अरे सगळ्या गोपाळांची शिदोरी हा एकटा खातो रे, म्हणून चटका सहन केला. तसं तुम्ही सगळ्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांनी रमेश भाऊवर प्रेम केलं म्हणून त्यांनी एवढा आघात सहन केला.
सर्वांचं प्रेम आहेच, पण त्या प्रेमात पुन्हा वाढ होत राहावी ही प्रभूच्या चरणी प्रार्थना करू. व्यक्ती गेल्यावर व्यक्तीचं महत्व कळतं, मग माणसाला वाटतं माझे वडील मला शिव्या घालायला का होईना पण पाहिजे होते. आता रमेश भाऊनी किती मोठं व्हावं, होणार आहे, समाज त्यांना मोठं करणार आहे. त्यांच्या पाठीवर सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांची शाबासकीची थाप पडणार आहे. पण एक लक्षात ठेवायचं, स्वर्गीय बाबूरावजी आडसकर यांच्या शाबासकीत जे प्रेम होतं ते टाटा बिर्लाच्या शाबासकीत नाही. पुत्राच्या विजये पिता संतोषत जाय. पुत्र विजयाचा खरा आनंद जन्मदात्याला होतो. नैसर्गिक नियम आहे, ज्याचा जन्म झाला त्याला दिलीपराव एकदा जावं लागतं. गए हुए कभी आते नहीं, ये हमें भी मालूम है, लेकिन हर साल उस दिन उनकी याद आती है, म्हणून पुण्यस्मरण. तेव्हा अतिशय सुंदर नियोजन परिवाराने केलं, यात शंकाच नाही. पण त्या परिवाराच्या निमंत्रणाचा मान राखून आणि त्या परिवारावरील श्रद्धेपोटी आपणही मायबाप श्रोते लांबून लांबून येऊन रमेश भाऊच्या कार्याचं, मग शशी असेल, कृष्णा असेल, ऋषिकेश असेल, या सर्वाच्या कार्याचं आपण सौंदर्य वाढवलं, म्हणून आडसकर परिवाराच्या वतीनं श्रोते मायबापालाही कोटी कोटी धन्यवाद देतो. ज्ञानेश्वर माऊली भजन होईल थोडक्यात. सर्वांनी हात वर करा आणि एका तालात टाळी वाजवायची. विठोबा. इकडे महिला बसल्या, सर्वांचं घ्या टाळी.
स्वर्गीय बाबुरावजी आडसकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी जो धार्मिक सोहळा संपन्न होत आहे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण रामायणाचार्य रामरावजी ढोक महाराज. खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती की आजकाल एका फोनवर जिल्हा परिषद सदस्याची तारीख मिळत नाही, आमदार मंत्री लांब राहिले. साधू संतांच्या तारखा 6-6 महिने बुक असतात. एक एक वर्ष रामराव महाराजांची तारीख घ्यावा लागती. आणि 8 दिवसापूर्वी आम्ही त्यांना फोन केला की तुम्ही आडसला या, रमेशरावजींचा खूप आग्रह आहे. ते म्हणाले मी येतो, कारण बाबुरावजी आडसकर यांच्या सेवेसाठी मला इथं येऊन जर माझं या ठिकाणी सेवा करायची असेल तर मी निश्चित येतो. त्याबद्दल रमेशराव आडसकर यांच्या कुटुंबियाच्या वतीनं प्रथमतः त्यांचे जाहीर आभार मानतो. त्याचबरोबर बाबुरावजी आडसकर ज्यांनी 40 वर्ष बीड जिल्ह्यात, महाराष्ट्रात, मराठवाड्यात काम केलं, आज या ठिकाणी सहज पत्रकार म्हणून आम्ही डोकावून पाहत होतो, 85 वर्ष वय असलेले 269 ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आली, ज्यांना पाय स्वतः उचलत नाही. किती प्रेम असावं ते माणसावर यावरून सिद्ध झालं. म्हणून आज मराठवाड्यातल्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून, विविध क्षेत्रातील असं कुठलंही क्षेत्र नाही की तो माणूस इथं बाबुरावजींना आदरांजली वाहण्यासाठी आला नाही. मी रमेशरावजी आडसकरांना म्हटलं की तुम्ही या ठिकाणी स्वतः आभार माना. मी त्यांची मानसिकता पाहिली की डोंगरा एवढं दुःख छातीवर दडवलेला हा माणूस आज या ठिकाणी बोलू शकत नाही. पण एक निश्चित आहे की गेल्या वर्षभरामध्ये महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची जी वाटचाल आहे ती स्वर्गीय बाबुरावजी आडसकर वडिलाच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या पावलावर पाऊल टाकत समाजसेवा सुरू आहे. आज 3 दिवसापूर्वी महाशिबिर इथं आरोग्य शिबिर घेतलं. केज, धारूर, अंबाजोगाई तालुक्यातल्या जवळपास 5000 सामान्य गरजू रुग्णांची सेवा या ठिकाणी झाली. मी आज तुम्हाला एक उदाहरण देतो की या महाराष्ट्रामध्ये आज गेल्या 4 दिवसापासून शेतकऱ्यांच्या विम्यासाठी किती गर्दी झाल्या, किती बँका चालू आणि किती धावपळ सुरू आहे. पण बीड आडस येथे जिल्हा जी बँक आहे या बँकेमध्ये 3 दिवस रमेश आडसकर स्वतः, जसं बाबुरावजी आडसकर रस्त्यावर थांबायचे तसं स्वतः रमेश आडसकर 3 रात्र जागून रस्त्यावर उभा आहेत. 31 जुलैला रात्री 12 वाजता बँक बंद झाली, पण एकही 11 गावातील माणूस विमा भरल्याचा राहिला नाही. हा वडिलांचा आदर्श आहे.
आडसकर साहेबांच्या वरती आणि आडसकर कुटुंबावरती प्रेम व्यक्त करण्यासाठी साहेबांच्या बरोबर काम केलेली अनेक मंडळी या सभामंडपामध्ये आज दिसते. फक्त आज या ठिकाणी ही दुर्दैवाची वेळ आहे आमच्यावरती सुद्धा, सगळ्यांच्यावरती, की बाबुराव आडसकर साहेबांना एक वर्ष पूर्ण होतंय म्हणून आदरांजली वाहण्यासाठी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी यावं लागतंय. हे असं झालंही नसतं. राजकारणातला ढाण्या वाघ म्हणता येईल आणि खरोखर वाघ म्हणून जर कोण जगला असेल या बीड जिल्ह्यामध्ये तर ते बाबुराव आडसकर साहेब. कसलीही राजकारणाची परंपरा नसताना स्वतः राजकारण सुरू करून पंचायत समितीचा सदस्य म्हणून निवडून येऊन 1964 साली पंचायत समितीचा सभापती होऊन आणि नंतर सभापती झाल्याच्या नंतर बापूसाहेब काळदाते साहेबांसारख्या व्यक्तीचा ज्यांनी पराभव केला आणि विधानसभेमध्ये गेले. बाबुराव आडसकर म्हणजे कौतुकाचं एक फार मोठं उदाहरण होतं. मंत्रालय सगळं बघायला बाबुराव आडसकर साहेबांना आलो की कोण आलंय, हे कोण व्यक्ती आहे ज्यांनी बापूसाहेब काळदाते साहेबांचा पराभव केलाय उद्धवरावजी त्यावेळेस. आणि पाहायला सगळे कौतुकाने का आले की बाबुराव आडसकर हे व्यक्ती कोण आहे. आणि ती व्यक्ती त्यावेळेस विधानसभेत गेली, विधान परिषदेमध्ये गेली. सातपुते साहेबांच्या रूपाने मला वाटतं 2-3 वेळा इथं त्यांनी आमदार सुद्धा आरक्षण झाल्याच्या नंतर दुसऱ्यांना केलं. नंतर विमलताई पुढच्या कालावधीमध्ये या ठिकाणी त्यांनी नेतृत्व या मतदारसंघाचं केलं. राजकारणामध्ये सत्तेवर असताना राजकारणात टिकणं सोपं आहे हो, परंतु सत्ता नसताना सुद्धा 40 वर्ष या परिसरातले, नुसते एकट्या केज तालुक्यातले नाही, या 5 तालुक्यातले लोक 40 वर्षापर्यंत कुठलंही पद धारण न करता सुद्धा एकाच माणसाच्या मागं उभा होती आणि आजही याच कुटुंबाच्या पाठीमागं उभा राहतात, ते फक्त बाबुराव आडसकर साहेबांचं.
दुसऱ्याच्या हे नशिबी नाही हो. राजकारणामध्ये महाराष्ट्रातल्या जर विचार केला ते 5-6 घराण्यांची नावं घेता येतील की ज्यांच्या राजकारणामधली दुसरी पिढी तिसरी पिढी राजकारणात आहे किंवा 30 वर्षाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये ते टिकून आहे. असा जर काही घराण्यांचा विचार केला तर मला वाटतं पवार साहेबांचं एक घर, विखे पाटील साहेबांचं एक घर, मुंडे साहेबांचं एक घर, अशी चव्हाण साहेबांचं एक घर, अगदी बोटावर मोजण्या इतके लोकांची घरं ही राजकारणामध्ये आहे. पण बाबुराव आडसकर साहेबांचं उदाहरण तुम्ही घ्या ना, हे बाकीच्या घराण्यांमध्ये पदं मिळालेली, परंतु कुठल्याही पदावरती नसताना सुद्धा माणसं टिकून ठेवण्याचं जे कौशल्य बाबुराव आडसकर साहेबांचं होतं ते मला वाटतं कोणाच्याही नशिबी येणार नाही. आणि एवढे स्वाभिमानाने पाठीमागं माणसं हे फक्त बाबुराव आडसकर साहेबांच्याच पाठीमागं आहे. आणि बाबुराव आडसकर साहेबांनी, मी फार छोटा माणूस आहे, परंतु 97 सालापासून माझा आणि बाबुराव आडसकर साहेबांचा संबंध आला. पहिल्यांदा संबंध आला ते कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेब आणि मी दोघं जण, मी गाडी चालवत होतो, मुंडे साहेब साईडला बसलेले होते, उपमुख्यमंत्री असते, आणि आम्ही दोघं जण तात्यांकडे भेटायला आलो होतो. आणि येताना सुद्धा त्यांनी सांगितलं होतं, ते उपमुख्यमंत्री आहेत, ते गाड्याचा लवाजमा वगैरे आणायचा नाही, तुम्ही फक्त दोघंच यायचे. मला फार लाडानं बोलायचे तात्या. मला कधी कधी चेष्टेने म्हणायचं मी की बीड जिल्ह्यातला माझा वारसदार पुढे हे म्हणायचं. मला खूप.
तोपर्यंत साईडला बसून घ्या.